सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
राजकीय आणि सामाजिक कामात नेहमीच अग्रेसर असणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कट्टर समर्थक आणि सामान्य गरीब शेतकरी कुटुंबातील एक युवक सचिन पडवळ यांच्या पत्नी रोहिणी पडवळ या येणाऱ्या पंचायत समिती निवडणुकीसाठी शिवसेना पक्षाकडून आंबेठाण गणातून प्रबळ दावेदार मानल्या जात आहेत. हे औचित्य साधून काकडा आरतीच्या निमित्ताने रोहिणी पडवळ या आंबेठाण गणातील विविध गावांना भेटी देऊन आपला परिचय देत आहेत. इच्छुक उमेदवार रोहिणी सचिन पडवळ यांनी काकडा आरतीच्या निमित्ताने आंबेठाण पंचायत समिती गणातील गडद, कोळिये, भालसिंगवाडी, गाबरवा डी, आवळेवाडी, देशमुखवाडी, वहागाव, शिवे, करंजविहिरे, थोपटवाडी, आसखेड खुर्द, शेलू, भांबोली, वराळे, कोरेगाव खुर्द, आंबेठाण, सोळबण, बोरदरा, गोंडवडी, पिंपरी खुर्द, रोहकल, वाकी खुर्द या प्रत्येक गावामधील वारकरी संप्रदायातील भजनी मंडळांना भल्या पहाटे भेटी देत चहा पाण्यासाठी लागणारे साहित्य सप्रेम भेट म्हणून देण्यात आले आहे. खेड तालुक्याचे लोकप्रिय आमदार बाबाजी काळे आणि शिवसेनेचे उपतालुका प्रमुख तथा आंबेठाणचे माजी सरपंच सुभाष मांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली बोरदरा गावच्या कार्यक्षम ग्रामपंचायत सदस्या रोहिणी सचिन पडवळ यांच्या संकल्पनेतून भेटीगाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमाचे वारकरी संप्रदायातील भजनी मंडळांनी कौतुक केले आहे. आपण दिलेल्या साहित्याची आम्हाला दरवर्षी आपली आठवण करून देईल आणि आमची महत्त्वाची अडचण आपण दूर केल्याबद्दल आपले मनापासून आभार, अशा भावना भाविक भक्तांनी व्यक्त केल्या आणि निवडणुकीसाठी रोहिणी सचिन पडवळ यांना शुभेच्छा दिल्या आहेत.